नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चवळीच्या ओल्या दाण्यांची झणझणीत व चविष्ट अशी भाजी. पावसाळ्यात खास बनवली जाते आणि पौष्टिकतेने भरपूर असते. सर्वात आधी दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मसाला काढणार आहोत आपण. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, 1 चमचा जिरं आणि लसूण असं सर्व आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे पेस्ट. त्यानंतर इथे कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्या तेलामध्ये पाव चमचा जिरं आणि कांदा घालायचा आहे चॉप करून बारीक. त्यानंतर कांदा छान लालसर होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होऊ द्यायचं. टोमॅटो छान शिजलं की त्यामध्ये आपल्याला काढलेली पेस्ट घालायची आहे, जी आपण मिक्सरमधून काढलेली आहे, अद्रक लसूण संभाराची पेस्ट. तर हे घातल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काही मसाले घालणार आहोत. 2 चमचे तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ हे यामध्ये घालायचं आहे. मसाला आपला छान शिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हे मसाले घालायचे आहेत, सुके मसाले. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये ओले दाणे घालायचे आहे. हे दाणे छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नंतर त्यावर झाकण ठेवून 5-10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे तेलामध्ये. नंतर त्यामध्ये 1.5 कप पाणी घालून याला पण 5 मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले दाणे छान शिजल्या जातील. तर तयार आहे आपली भाजी.
दिमाग कॅमेरा बदलला नाही, बदलूया.
ही तुम्ही भाकरीसोबत किंवा गरमागरम पोळीसोबत खाऊ शकता.
कॅमेरा घेतला असता ना, कॅमेरा बदलून
व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब. Bye bye.
अडकत.